त्या गावातली दारू बंद झालीच पाहिजे. का झाली पाहिजे? माझ्या लेकानं भांड्या कुंड्या सहित विकून टाकलेला आहे आणि दिलेला आहे.
हा, असं बोलाय.
ती त्यांची घरं ताजी केली ना, आमच्या घरात पाक फकांड केले. घरात काय सुद्धा ठेवलं नाही, भांड्याचं कपाट सुद्धा नेऊन इकलेला आहे.
करून काय खायचं कशात?
हा, तव्या तव्या पळपुटा सहित नेऊन इकले त्यानं. मग काय करायचं सांगा? हा, कशा कशाला कोणी विचारतंय?
दखल घेतल्या का नाही तुमची?
इचराय मी एक दिवशी गेली तर म्हणते ते आमच्यात आणून देते ती तसली भांडीन कुंडी. आता ह्यांच्याशिवाय गेली कुठं मग आमची? महिना झालं बा कपाट घेतलं घेतलेलं होतं ती नेऊन शिरणं त्यांच्या घरात घातलं या. हा, आणि ती नाहीच म्हणते ती भांड्या डबं ही सगळं नेऊन शिरणं त्यांच्याच घरात न्यायचं. हा,
दुसऱ्याच्यात तवा आणून भाकरी करते त्या.
मग काय करायचं आम्ही? काय कसं जगायचं?
मग
हा,
तुमची दखल घेतली नाही.
कोण सुद्धा इचरत नाही. जाऊन मी एक दिवशी बडाबडा करून आली, ती त्याच्या बायकोला दारू विकणार आहे तर ती म्हणते इथे यायचं नाही. मग काय करायचं आहे? हा,
आज दिवाळी वगैरे आहे, तुम्ही आला इथं.
क- कशानं करायची आणि कशानं खायची? ले लोक लागलाय मागं आमच्या. हा,
तुम्ही काय म्हणजे शेती वगैरे करता का काय?
कशाला रोजगार करून का इळभर काम करायचं आणि ह्याच संध्याकाळी पैसे द्यायचे नाही दिना का मा यायचं अंगावर पळून मारायला लेकांचं गुण.
किती दिवसापासून असा हे आहे?
आता वर्ष झालं बघा, एक वर्ष झालं इथं माझ्याजवळ आहे, ती बाहेरच होता.
हा,
आता एक वर्ष झालं आलाय तर हे असा धिंगाणा लावलाय त्यानं.
आमच्या गावात दारू विकते ती लय, अजून पण बंद झालेले नाही. आणि आम्ही आता महिला काय करणार, द- जाणार दहा बारा जणी पंधरा जणी आणि मारणार त्यांना जाऊन आम्ही. दारू बंदी झालीच पाहिजे. आम्हाला काय आण नीट खाऊन देत नाही ती, जेवून जेवून देत नाही ते काय नाही. आणि घरात धिंगाणं सारखा असतोय. मग ही दारू बंद झाली पाहिजे. नाही झाली बंद तर आम्ही जाऊन घरात मारणार. आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं तरी पण आम्हाला काय को- कोण हे करत नसते ते.
आज दिवाळी दिवशी तुम्ही इथं आलाय.
हा, दिवाळी नाही घरात, मग खायचं काय?
गावात असे किती लोक आहेत जे जे ग्रस्त आहेत, दारू मुळे बाद झाले?
ब- द- बाद झाले लय आहेत लोक. किती नावं सांगायचं तुम्हाला, पुरं गावच झालं बाद म्हणायचं. मग बंद झाली पाहिजे ना दारू गावातले, नाहीतर आम्ही धरून हाणणार त्यांना. पहिली मीच ठोका टाकणार मोहर.
तेवढं कायदा हातात घेणं योग्य नाही ना.
मग काय करायचं आम्ही? जर नीट आम्हाला खाऊन देणार ते, अं, त्यांना त्यांची बायका पोरं आईसमध्ये खातेत ना बसून.
हे दारू विक्रेते प- त्यांची मुलं दिवाळी साजरी करतात.
हा, ती आम्हाला तर दिवाळी नाही काय नाही, मग आम्ही काय खाऊ?
असा म्हणण्याचा उद्देश आहे की गावात दारू बंद झाली पाहिजे. माझा एक मुलगा आहे सुद्धा असा दारूमध्येच मरलेला आहे, आता सहा वर्ष झाली, आणि मालक सुद्धा पेते ते. मग घरात आम्हाला भरपूर त्रास आहे. एक मुलगा आहे, त्याची मालकीन घेऊन ती मुंबईला आहे. आम्ही मी इथं काय करायचं नेमकं? मग रोज हानमार घरात भांडणं चालू राहतात आमच्या या दारूमुळं. असा उद्देश आहे की दारू बंद करावी, एवढीच विनंती आहे माझी.
अं, या पाठीमागे तुम्ही पत्र दिलेत, सरपंच मॅडम म्हणाल्या.
हो, दिलेत की दिले तरी कोण काय मान्य करून घेत नाही, असा विषय आहे.
बर, आज दिवाळी दिवशी तुम्ही बसलाय, सगळीकडे दिवाळी साजरी होत्या, तुम्ही
मग काय करणार आम्ही घरी थांबून?
घरात काय नाहीच तर काय करणार?
घरी दारू पेते ती, दंगा करते ती, त्या परत इथं बसलेलं बरं नाही. कुठं आणायचं बनवायची दिवाळी?
मग दिवाळी केल्या का नाही?
हं? नाही केली आम्ही दिवाळी, दिवाळीच केली नाही. मग इथं यायचा प्रश्न काय आमचा, ह्यासाठीच आलो ना आम्ही इथे. एवढंच आमचं म्हणणं आहे की दारू बंद करावी.
ते कोण आहेत दारू विक्रेते, त्यांच्यावर कारवाई का होत नाही?
दारू विकृती आहेत की युवराज लाला माने आहेत, गोरख बापू चव्हाण आहे, धुंडराम त्याचं नाव बंडू माने एक आहे, आणि दुसरी सुद्धा अजून कोण वितिरत आणून घरी रानात कामाला जरी गेलं तर तिथं नेऊन कोटऱ्या देतात गाडीवरनं. मग काय करायचं बायका माणसाने काय करायचं?
त्यांना सपोर्ट कोणाचा आहे?
सपोर्ट हे गावातल्याच लोकांचा आहे, गावातल्या सपोर्ट शेवटी विकत नाहीत ना.
तुम्ही मागं पत्र पण दिलं होतं पोलीस निरीक्षकांना,
दिलतं की कोण मान्य करून घेत नाही ना. मग काय करणार आम्ही? आम्ही काम करेल तेवढं पुरतंय का? आणि आम्हालाच घरी आलं का मारहाण, तुझं पैसे दे, आम्हाला कमी पडते तर, असा उद्देश आहे घरातल्यांचा.
कशानं आता दिवाळी तर कशानं करायची? काय रातच्यानं रातच्यानं चालूच आहे पिऊन मारामारी दनात.
मग ते पोळे कशाने करायचे आम्ही? घरात आली मुलाबाळामुळं जास्तच टेन्शन आम्हाला. मग महिलांनी नेमकं काय करायचं हे उद्देश सगळ्यांनी सम समजला पाहिजे ना या गावाच्या लोकांना, पंचाला, बाबा ह्या महिलांनी काय करावं काय नाही, आपण दारू विक्री बंद केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पोलीस पाटलाला सुद्धा आहे विनंती केली आम्ही,
पोलीस पाटील काय म्हणते त्याच्यावर?
तुम्ही जावा सांगलीला जावा आणि बंद करा तुम्ही, तुम्ही दारू कुठे विकते ते आम्हाला दाखवून द्या.
घरात जाऊन द्या म्हणते ते आम्हाला. हा,
मग आता आम्ही सारखं दारू हुडकून आम्हाला आणि भांडा येते ते, तुम्ही दारू धावताय, असं करताय तसं करताय, गावात राहचाला का?
आम्हाला दम देते ती.
मग आम्ही नेमकं कुठे जायचं मग?
कुठे जायचं आम्ही?
म्हणून हे तो उपोषणाला आलेला आहे.
यात्रात आम्हाला त्यांनी जीव दिला नाही, एवढा आमच्या घरात दंगा होता. चार दिवस आमच्या पोटात अन्न नव्हतं बघा.
आता पण नाही काय
अजून देखील आम्हाला जेवायचं डोकं आमचं चक्रम झालेलं आहे.
दिवाळी नाही.
पण आमच्या गावातली दारू बंद झालीच पाहिजे बघा.
कुठल्या यात्रेमध्ये?
आम्ही दिवाळी केली तिथं आमच्यात यात्रा झाली बघा, घट उठल्यावर सात दिवसानं नाथबाबाची. तर आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे. आम्हाला खाल्लेला घासाचं आमचं पाणी होतंय अंगात.
काळीसारखी धडा धडा रासार आम्हाला झोपा लागू देत नाही ती. शी दारू आमच्या गावातली बंद झालीच पाहिजे बघा, नाही तर आम्हाला काय जगत नाही त्यातनं. आणि कशाने दिवाळी आम्ही करायची आहे? रासार कालच्या आमच्या घरातनी धिंगाण उठली आता दारू पिऊन, तर ही दारू बंद झालीच पाहिजे. आम्हाला त्रास आहे बघा, म्हणून तर आज आम्ही हिथं बसलो येऊन. कशाने आम्ही दिवाळी करणार आहे? आमची अजून टकोरी जाग्यावर नाही ती. किती टेन्शन आहे आमच्या डोक्याला. खाल्लेल्या घासाचं आमचं पाणी होतंय. तर आमची गावातली दारू बघा बंद पाहिजे. क्वार्टर आता सध्या चालू आहे ती बघा, कुठं निघते ते आणून. तर ही दारू बंद आमच्यात झाली पाहिजे. आम्हाला लय टेन्शन आहे बघा डोक्याला, म्हणून तर आज आम्ही इथं बसलोय बघा येऊन.
दिवाळी नाही काय.
हां, दिवाळी नाही आणि काहीच नाही. आता पोरांना आम्ही काय घालायचं? रासार पैसे काढा, पैसे काढा, कुठलं काढायचं आम्ही पैसे? हां, लुगडी वड कुठं, जंपार वड कुठनं काढायचं? आणि ही मजात आहे ती आम्हाला आणि खाऊ देणार गडी घरातली. तर दारू बंद झालीच पाहिजे बघा आमच्यातली. हा, एवढं आमच्या डोक्याला टेन्शन आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव इंदाबाई विलास सकट.
प्रश्न असा आहे की जांभूळणी गावामध्ये अनेक वर्षापासून दारूची विक्री चालू आहे. याबाबत आम्ही पोलीस स्टेशनला बळीराजा फाउंडेशनच्या माध्यमातून निवेदन दिले आहेत, एक्साईज ऑफिसला निवेदनं दिले आहेत, एल सी बीलाही कळवलेलं आहे. तरीसुद्धा गावातील अवैधरित्या दारू विक्री चालू आहे. त्या गावामध्ये ज्यांनी गाव सुधारायचं असतं तसे सरपंच, उपसरपंच किंवा वेगवेगळ्या बाबतीत त्याच्यासाठी काम करायचं असतं, तर गावातील उपसरपंचच दारू विकत आहेत. त्यामुळे गावाला गावातील प्रचंड नुकसान होत आहे. सामाजिक मा मागासलेपणा वाढलेला आहे. त्यामुळे गावात आजपर्यंत दारू पिण्यामुळे गावातील जवळजवळ तेरा ते चौदा तरुणांचा मृत्यू झाला आहे. तीन ते चार जणांचा तीन ते चार जणांना आत्महत्या केलीत. आणि दारू पिऊन पडल्यामुळे थंडीच्या काळामध्ये काही जणांना लकव्यासारखा आजारसुद्धा झालेला आहे आणि अनेकांना अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेत. नवरे दारू पिऊन घरात मारहाण करतात. आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की गावामध्ये आम्ही दिवाळी जर करायची म्हटलं तर दिवाळी करायला पैसा नाही. आ त्यासाठी आम्ही दिवाळी दिवशीच पैसाही नाही आणि केली तर ती सुखानं खाऊन देत नाहीत. म्हणून आम्ही आज एक दिवशी लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. आणि हे जर ह्याच्यात जर दारू पूर्णपणे बंद नाही झाली तर यापुढे आम्ही आंदोलनाची दिशा निश्चितपणे बदलणार आहोत.